नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी वैशाली. आज संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं आहे मुंबईत होणाऱ्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीकडे. एकीकडे अतिवृष्टीने हवालदिल झालेला बळीराजा मदतीच्या आशेवर आहे, तर दुसरीकडे आरक्षणाच्या ज्वलंत प्रश्नाने राजकारण तापलं आहे. या दोन मोठ्या आव्हानांच्या पार्श्वभूमीवर होणारी ही बैठक म्हणजे सरकारची एक प्रकारे अग्निपरीक्षाच आहे. या बैठकीतून शेतकऱ्यांच्या पदरात काय पडणार आणि आरक्षणाच्या तिढ्यावर काय तोडगा निघणार, पाहूयात हा सविस्तर वृत्तांत. राज्यात पावसाने अक्षरशः थैमान घातलं आहे. मराठवाड्यासह राज्यातील अनेक भागांमध्ये शेतकऱ्यांच्या डोळ्यांदेखत हातातोंडाशी आलेली पिकं पाण्यात वाहून जात आहेत. शेतकरी पूर्णपणे मेटाकुटीला आला असून त्यामुळे ओला दुष्काळ जाहीर करा ही मागणी आता आक्रोश बनून घुमत आहे. नुकसानग्रस्त शेतकरी सरकारच्या मदतीकडे डोळे लावून बसला आहे. त्यामुळे आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याबाबत मोठा आणि निर्णायक निर्णय होण्याची दाट शक्यता आहे. बळीराजाच्या जखमेवर सरकार मदतीची फुंकर घालणार का, याकडेच सर्वांचे लक्ष लागले आहे. शेतकऱ्यांच्या या वेदनेसोबतच आरक्षणाच्या मुद्द्यानेही राज्यात एक राजकीय वादळ निर्माण केले आहे. विविध समाजांचे मोर्चे, मागण्या आणि आंदोलनांमुळे सरकारवर प्रचंड दबाव आहे. त्यामुळे आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत या गुंतागुंतीच्या प्रश्नावरही अत्यंत महत्त्वपूर्ण चर्चा अपेक्षित आहे. त्यामुळे आजची मंत्रिमंडळ बैठक ही सरकारसाठी एक मोठी कसोटी आहे. एकाच वेळी नैसर्गिक आपत्ती आणि सामाजिक अशांतता या दोन्ही आघाड्यांवर सरकार काय निर्णय घेणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. शेतकऱ्यांना तातडीचा दिलासा मिळणार का आणि आरक्षणाच्या तिढ्यावर काही ठोस तोडगा निघणार का, या प्रश्नांची उत्तरं आजच्या बैठकीनंतर स्पष्ट होतील. तर हा होता आजच्या मंत्रिमंडळ बैठकीसंदर्भातील महत्त्वाचा अपडेट. या बैठकीतील प्रत्येक निर्णय आणि त्याची सविस्तर माहिती आम्ही तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचवू. आणि अशाच महत्त्वाच्या बातम्या व अपडेट्स तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरिता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सॲपवरती क्लिक करून आत्ताच आमच्या ग्रुपवरती सामील व्हा. मी वैशाली आणि आमची संपूर्ण टीम तुमच्यासाठी अशाच बातम्या घेऊन येत राहू. धन्यवाद.